मराठवाडा पूरग्रस्त गुरांसाठी दिगंबर जैन श्रमण सेवासंघातर्फे पंधरा टन चाऱ्याची मदत निर्याप मुनिश्री वीर सागरजी महाराज यांनी केले होते आवाहन. मराठवाड्यासाठी एक हात मदतीचा उपक्रम. अखिल भारतवर्षीय दिगंबर जैन श्रमण सेवा संघ, मुंबईचे अध्यक्ष सुजित राजकुमार खोलापुरे, पनवेल यांच्या प्रेरणेतून व नेतृत्वात अलीकडील मराठवाडा क्षेत्रातील दिगंबर जैन सिद्धक्षेत्र कुंथलगिरी जवळपासच्या पूरग्रस्त भागांमध्ये मोठ्या प्रमाणात गोसेवा करण्यात आली आहे. स्वपर कल्याण समूह, बँगलोर परिवार यांच्या संयुक्त प्रयत्नातून हा उपक्रम राबवण्यात आला. पुरामुळे निर्माण झालेल्या गंभीर चारा संकटाच्या पार्श्वभूमीवर श्रमण सेवा संघ व स्वपर कल्याण समूहाच्या सेवाभावी कार्यकर्त्यांनी कपिलापुरी, रिधोरे आणि आवार पिंपरी या परिसरात चारा वितरण करून अनेक गोधनांना जीवनदायी आधार दिला. ह्या कार्यांसाठी वडनेरच्या विद्याप्रणम्य गौशाळेच्या पदाधिकारीचे सहकार्य लाभले. अशा पद्धतीने जवळपास एक लाख पंधरा हजार रुपयांचे चारा वितरण सामाजिक कार्य केले गेले. या कार्यांसाठी कारंजा, अमरावती, पुणे, नागपूर, जिंतूर, मुंबई तसेच पनवेलमधील श्रमण सेवा संघचे अनेक कार्यकर्त्या यांनी पुढे येऊन आर्थिक सहयोग व सहकार्य केलेत, अशी माहिती संयोजक सुजित खोलापुरे यांनी दिली.
जो बाढ़ प्रभावित गांव है, उस गांव में जो अपने किसान भाई है, उनके जो पशु प्रभावित हुए हैं, उन पशुओं के लिए ये चारा अखिल भारतवर्षीय दिगंबर जैन श्रमण सेवा संघ मुंबई और सुपर कल्याण समूह परिवार बेंगलुरु की ओर से वितरित किया जा रहा है. खास करके आदरणीय सुजीत खोलापुरे जी पनवेल हमारे संपर्क में संपर्क में थे. उन्होंने समय समय पर संपर्क करके ये बहुत जल्द चारा उपलब्ध कराया है. हम आप सभी के पुण्य की खूब खूब अनुमोदना करते हैं. बहुत बहुत धन्यवाद. जय जिनेंद्र. आज रिधोरे गांव में तीन टन चारा का वितरण किया जा रहा है. बहुत बहुत धन्यवाद. जय जिनेंद्र.